Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वारूळवाडी ग्रामपंचायत येथे आज स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दोन्ही नेत्यांना अभिवादन करण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सरपंच राजेंद्र मेहेर, सातपुते गुरुजी, किशोर वारुळे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर व इतर नागरिकांनी आपले विचार व्यक्त केले.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे खरं तर यांची आज जयंती. मी प्रथमतः त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र असं अभिवादन करत, ज्या माणसाने पूर्ण भारतात नव्हे तर देशात मराठी माणसाला जे आशास्थान जागास्थान दिलं, अशा हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा खरं तर आज जयंती आणि त्याबद्दल आज ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थितांमध्ये आज आम्ही त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अशी श्रद्धांजली वाहतो.
आज या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्याचे सेनानी सुभाषचंद्र बोस यांचा कार्यक्रमाच्या निमित्तानं सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे खरे पुरस्कर्ते होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने फार मोठे प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नामुळेच या देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. जय हिंद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.